श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण जवसाची chatani करणार आहे. तर याच्यासाठी आपण हे असे jawas घेतले, ते जवळजवळ एक वाटीभर jawas आहेत. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे लसूण, लाल तिखट, मीठ आणि कढीपत्ता एवढ्याच वस्तू लागतात त्याची chatani बनवण्यासाठी. तर सगळ्यात आधी म्हणजे खरपूस असे jawas भाजून घ्यायला लागतात. भाजले चांगले ना तरच त्याची चव छान लागते. तर jawas आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असते, तुम्ही पण खात जावा. म्हणजे कोणाचे गुडघे वगैरे दुखत असतील किंवा असं शरीराच्या काही तक्रारी असतील, म्हणजे तुमची स्किन पण चांगली राहते खाल्ल्यानंतर. आता भाजून घेतलेत बघा, आणि आता तडतड चांगले भाजले ना की भाजले म्हणायचे, चांगले असे तडतडून उडतात ते. मग असं मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला टाकून पहिल्यांदा jawas बारीक करून घेतले आणि मग नंतर त्याच्यामध्ये का नाही लसूण, कढीपत्ता, तिखट मीठ टाकायचं आणि परत एकदा बारीक मिक्सरला फिरवून घ्यायचं. आपली जवसाची ते chatani तयार आहे. दररोज एक चमचा आपण जेवणात खात जावा.